दर्यापूर ते अकोला मार्गावरील लासूर फाट्याजवळ आज पहाटे 9 वाजता सुमारास चारचाकी वाहनाचा भीषण अपघात झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या अपघातात एकूण 4 प्रवासी हे गंभीर जखमी झाले असून एक प्रवासी किरकोळ जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. अमरावती येथील टोयोटा शोरूममधील हे पाचही जखमी असल्याचे बोलले जात आहे. अमरावती येथून अकोला येथे कंपनीच्या कामानिमित्त जात असताना लासूर फाट्याजवळ चारचाकी वाहन चालकाचे नियंत्रण सुटले व यात चारचाकी वाहन हे रस्त्याच्या कडेला जाऊन पलटी झाले. यामध्ये अपघातात वैभव ढोके, अमोल चौधरी, सलीम शेख, अशरफ खान हे गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. सदर जखमींना खाजगी रुग्णवाहिकेत दर्यापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचाराकरता दाखल करण्यात आले होते, परंतु जखमींची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना तातडीने अमरावती येथील पुढील उपचाराकरता रेफर करण्यात आले आहे. रुग्णालयात अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे यांनी भेट देऊन रुग्णांची पाहणी केली. यावेळी मोठ्या प्रमाणात गर्दी जमली होती.
माय मामाचा फोटो घ्या, बळवंता मामाचा, बरोबर चकाचक. माय मामा दिसले पाहिजे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.